सप्टेंबर महिना. मग सप्टेंबर महिन्यात जन्म घेतलेल्या व्यक्ती कसं असतं त्यांचं आयुष्य आणि कसं असतं त्यांचं व्यक्तिमत्व? या व्यक्ती बुद्धिमान, चिंतनशील, विश्लेषणात्मक आणि बुद्धिमत्ता असलेल्या असतात. तसेच यांच्यात शिकण्याची तीव्र इच्छा असते. यांना शैक्षणिक यश मिळण्याची शक्यता जास्त असते. त्यांचे निरीक्षण कौशल्यही उत्तम असते. ते सकारात्मक आणि आशावादी असतात. या महिन्यात जन्म घेतलेल्या व्यक्तींची राशी जास्तीत जास्त कन्या, तूळ असते. ते शिस्तप्रिय आणि व्यावहारिक असतात. ही मंडळी त्यांच्या आयुष्यात अतिशय शिस्तप्रिय असतात, परंतु कुठलीही गोष्ट मनात आली की लगेच होईलच असं या मंडळींच्या बाबतीत होत नाही. परंतु ते कितीही काम असेल किंवा कितीही अवघड काम असेल तर नीट नियोजन करून पूर्ण करतात. छोट्या छोट्या गोष्टींकडे बारकाईने लक्ष देतात आणि परिस्थितीचा नीट विचार करून निर्णय घेतात. या महिन्यात जन्माला आलेल्या व्यक्ती बाहेरून स्थिर आणि गंभीर दिसतात, पण स्वभावाने खूप भावनिक आणि संवेदनशील असतात. हे सहज दुखावले जात नाहीत, मात्र दुखावले गेले तर त्याचा त्यांच्या मनावर खोल परिणाम होत असतो. हे लोक स्वच्छता, नीटनेटकेपणा याला प्राधान्य देतात. हे लोक सहज कोणाशीही जुळवून घेत नाहीत. तसेच एखाद्याचे नाते जोडले तर ते नाते टिकवण्यात ते खूप अग्रेसर असतात. नातं निभावण्यात अग्रेसर असतातच. तसेच सप्टेंबर महिन्यात जन्मलेले लोक करिअरच्या बाबतीत म्हणजे शिक्षण, लेखन, अध्यापन, व्यवस्थापन, संशोधन, वैद्यकीय क्षेत्र, कायदा किंवा बँकिंग या क्षेत्रात मोठं यश मिळवताना दिसतात. सहज यांना काही मिळत नाही. प्रयत्न केलं तर यांना खूप काही आणि अशक्य गोष्टही शक्य होते. वयाच्या तीस ते पस्तीस यानंतर यांचे भाग्य नक्की उजळते. हे पटकन राग येणारे लोक असतात. कामाच्या बाबतीत ते तहानभूक विसरून काम करतात, परंतु समोरच्याने त्यांचे कौतुक करावे असे त्यांना वाटते. तसेच दुसऱ्यांकडून गोड बोलून काम करून घेण्यातही अग्रेसर असतात. प्रेमाच्या बाबतीत त्यांचा अहंकार आडवा येतो. त्यांच्या मनात काय चालू आहे याचा समोरच्याला अंदाज येत नाही. व्यवहाराच्या बाबतीत चोख असतात. प्र प्रचंड ऊर्जा यांच्यामध्ये असते. आतून कोमल आणि वरून कठोर असतात, परंतु प्रामाणिक आणि मेहनती असतात. प्रत्येक काम उत्तम करण्याचा प्रयत्न करतात. तर तुमच्यातील कोण आहे सप्टेंबरमधील, तसेच कोण घरचे फ्रेंड्स असतील तर नक्की त्यांना हे शेअर करा. व्हिडिओ आवडला तर please like, share and subscribe करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.